मध्य प्रदेशचे पंचायत राज व ग्रामीण विकास श्रम मंत्री प्रल्हाद सिंह पटेल यांनी भाजपा सांगली शहर जिल्हा चिटणीस शशिकांत वाघमोडे यांच्या घरी सदिच्छा भेट दिली आणि भाजपमध्ये काम करणाऱ्या दाम्पत्यांचा सत्कार केला. यावेळी त्यांचे औक्षण भाजपा मिरज शहर चिटणीस सीमा वाघमोडे, पूनम वाघमोडे, कल्याणी वाघमोडे, कावेरी काळे यांनी केले. मंत्री महोदय यांचा सत्कार मरियप्पा वाघमोडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी नागरिकांशी त्यांनी मनमोकळ्या गप्पा मारल्या. यावेळी त्यांच्या समवेत आमदार प्रशांत परिचारक मालक, खासदार संजय काका पाटील, पश्चिम संघटन मंत्री माननीय मकरंद देशपांडे, युवा नेते प्रशांतदादा खाडे, मोहन वाटवे, सुमेध ठाणेदार, विक्रम पाटील, उमेश हरगे, चैतन्य भोकरे, अनिल हरगे, संदीप कबाडे, शिवाजी कटके, नितीन वाघमोडे, अभिजित वाघमोडे आदी उपस्थित होते.